PANDHARICHI WARI कोणतेही इव्हेंट मॅनेजमेंट नाही, कोणाला निमंत्रण नाही, कोणत्याही सोशल मीडियावर जाहिरात नाही, कुठलीच भंपकबाजी नाही, कोणालाही कसलंही प्रलोभन नाही, कोणाचा कोणावर राग रुसवा नाही, कोण खायला घालेल की नाही ते पण माहीत नाही. आज मिळतंय उद्या मिळेल की नाही याची चिंताच नाही. खिशात एक रुपयाची पण गरज नाही, तरीही सबंध कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडतो, कुठलंही गालबोट लागत नाही. इहलोकी यापेक्षा मोठा सोहळा जगभरात नाही. म्हणून कोठेच गर्वाचा अहंकाराचा लवलेशही नाही. दैदिप्यमान नेत्रदीपक सोहळा, डोळ्याचं पारणं फेडणारा, ऊर भरून आणणारा सोहळा. श्रीमंतच नाही, गर्भ श्रीमंत सोहळा. अगदी कुबेराच्या श्रीमंतीला देखील लाजवणारी श्रीमंती. आणि हा सगळा अट्टहास कशासाठी? तर फक्त मुखदर्शन व्हावे, मुखदर्शन व्हावे. आता तू सकळ जनांचा दाता, हे कुशीत या माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.